श्रमाला नाही मोल अशी कोणब्याची कथा, श्रमाला नाही मोल अशी कोणब्याची कथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची ही व्यथा, दुःख भरल्या जीवाची बळीराजाची.
आले का भुजंगराव?
हो आई साहेब, आमची आठवण काढली होती वाटतंय.
हो, म्हणलं आमच्या लाडक्या भुजंगरावाला भेटावं.
आई साहेब, तुम्ही आमची आठवण काढायची आणि आम्ही हजर असणार इथं तुमच्यापाशी.
गुल्लूदादाचं प्रकरण आलंय माझ्या कानावर. भुजंगराव, असलं वागणं बरं नव्ह.
आई साहेब, आम्ही तर फक्त.
ही असलं आम्हासनी सांगू नका. तुमचं वय बी झालंय, तुमच्या लग्नाचं बघावं लागन.
होय आई साहेब, आम्ही तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का?
तुमची ही भांडणं, मारामाऱ्या, ही गुंडगिरी बंद करा आता.
जी आई साहेब,
अहो भुजंगराव, आमच्या बी काही इच्छा आहे की नाही? आम्हाला वाटतं तुमचं लग्न व्हावं, घरात तुमचं हक्काचं माणूस यावं आणि घरात नातवंड खेळावी, अशी आमची इच्छा आहे.
जशी तुमची इच्छा आहे साहेब. येऊ का मी? काळ्या बिबट्या वाट पाहत असतील.
या तुम्ही आणि जरा नीटनेटकं वागा.
जी आई साहेब.
या, बकरी इकडं. ए नाना, ए नाना, इकडे ये.
हो.
अरे बाबा, इथं त्या थोरल्या सावकाराचं क्षेत्र आहे. हा ना, किरकिरीची बाजू होईल. हा
पटेल चरायला नव्हतं बकऱ्याला, म्हणून बकरी आणली होती चारायला. नाही म्हणलं तर आम्ही जाऊ पुढं हाणू आम्हाला.
बघ बाबा, हे माझं सांगायचं काम आहे तुला.
हा बर बर.
उद्याच्याला परत किरकिरीची बाजू नकोय.
हा चार नाही म्हणलं तुम्ही तर चार हातच चरायला दुसरीकडे नव्हतं, इथं चराय होतं म्हणून आणली होती.
रे बघा रे कोण आहे, थांबा. अय बघ रे बिबट्या कोण आहे?
काय तुमच्या इकडे? कस काय बकरी आणले तुम्ही?
कुणाची परवानगी आणली रे बकरी इथं?
अहो नाही सरकार, चराय होतं, चराय नव्हतं म्हणून आणली बकरी. दिसलं हिरवं तवा चराय आणली, बाकी काय नाही. नाही म्हणलं तुम्ही तर आम्ही जाऊ आम आपलं.
हा हा उचला रे, उचला दोन बकरी उचला.
हा हो सरकार, अहो नका तुम्ही शेण्या जाणते ना, असं केल्यावर कसं व्हाय सरकार? अरे जाऊन द्या म्हणून द्या, आम्ही गरीब माणसं येतोय. अहो कोण आता माझी लहान लेकरं रानामाळात फिरत्यात पावसा पाण्याची, काय करता?
आमच्या परवानगीशिवाय कुणी रानात पाऊल ठेवीत नाही.
नाही म्हणलं आम आपली नेतो बाहेर. बरं कशाला धरता तुम्ही?
अख्खे सगळे नुकसान. चला रे,
धरू नका, नका जाऊ द्या सरकार, तुमच्या पाया पडतो सरकार, जाऊ द्या, नका धरू असं.
चला चला काढा बाहेर, चला.
हा बाहेर नेतो आम्हाला, बाहेर नेतो, त्या सोडून द्या, आमच्या आहे तर सोडून द्या, आम आपली बाहेर नेतो.
परत विचारलं कुणाला तुम्ही?
आम्ही कोणाला विचार दिसलं हिरवं तवा बकऱ्यात चरा चराय आणली, बाकी काय नाही. आम्ही नाही म्हणलं आम्ही आपली,
बाप दादाची इष्ट नसल्यासारखी तुम्ही बकरी घातले.
नाही म्हणलं तर आम्ही आपली बाहेर नेतो, पण आमची सोडून द्या. काय आम्ही गरीब माणसं आहे का? आम्ही काय हे करणार आहे का?
तुम्हाला कळत नाही बाबा, उन्हाने पिकले काय तुम्ही?
हा असं
आता काय उन्हाने पिकले बकरीला, आता चराय नाही म्हणल्या उन्हाची करा करायची हिरवली वळावली.
चराय नव्हतं म्हणून आणली, हिरवं दिसते जरा, हिरवं होतं इथं, ती चरायला आणली.
चला रे, ए चला रे,
चल. नाही
जाऊ द्या सरकार, अहो सरकार तुमच्या पाया पडतो, असं नका हो करू अहो सरकार, जाऊ द्या अहो, गरीब माणसं राव आम्ही, असं नका करू.
चला रे, चला रे, चला रे,
हे असं हो सरकार, तसं नका करू राव, जाऊ द्या, जाऊ द्या, परत नाही आम्ही परत मामा मी बाहेर नेतो, रानाच्या बाहेर नेतो.
चला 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 बाहेर, चला चला रे, चला चला रे.
Shivratna sales, Astral, Jaguar, Jal, ISCO, Pearl व वेल कंपनीचे अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारचे प्लंबिंग मटेरियल उपलब्ध. आजच भेट द्या शिवरत्न सेल्स या भव्य अशा शोरूमला. Mahalakshmi Chowk, Kashti, Shivratna complex, proprietor Darekar Bandhu. Mobile number 9730845252.
अहो सरकारला तेवढं आमची विनंती करून सांगतो, आमची तेवढं बकरं सोडा, आम्ही परत रानात लावणार नाही. अहो बकऱ्यात चरा नसल्यामुळे कुठंतरी आम्हाला न्यावाच लागतात, आम्ही गरीब माणसं आहे, काय एवढे हे करणारे नाही माणसं. सांगा सरकारला तेवढं, तुमच्या पाया पडतो आम्ही, असं नका करू.
बर ना ना, तुमच्यासाठी मी आता शेवट पाया पडतो त्यांना, पण ती मला वाटत नाही ती सोडतेल म्हणून.
हा करा तेवढं प्रयत्न करून बघा. हा सरकारला सांगा तेवढं प्रयत्न करा, हात पाय पडतो तुमच्या, आमची बकरी सोडून. आता काय करायचं?
लाव मध्ये.
हा काय करायचं आता? हा बकरी तर आपण ना माहिती नसताना लावली, ना ना माहितीने लावले रानात. आता त्या सरकारने तर आपलं बकरी नेली उचलून, आता ह्याला काय करायचं? हा हातापाया पडून त्यांच्या आपण कटाळू काय त्यांनी सोडली नाही आपली बकरी. हा आता काहीतरी करावं लागेल ना त्याला.
गुलू दादा, भुजंगराव आहे ना भुजंगराव, तुमच्या अंगावर धावून आलता धावून.
अरे येऊन दे ना धावून, त्याच्या असल्या पोकळ धमक्याला मी नाही घाबरत.
बरोबर आहे दादा, त्याच्यासोबत बिबट बी होता, त्याचा माज मोडलाच पाहिजे.
तसं बी त्या बिबट्या माकडाला मी काय घाबरतोय का? हा, त्याच्याकडं बिबट्या आहे तर माझ्याकडे चित्त्या आहे, चित्त्या.
होय गुलू दादा, काळजीच करू नका, त्याला ना आपण जबड्यात घ्यायला पाहिजे.
हा
कसं जबड्यात त्याच्या ना असं फाटली पाहिजे, कसं तार दिशेने.
जाऊन दे ते सोड, बाकी काय चाललंय? सगळं ओके आहे ना? होय चित्त्या.
होय दादा, लयच काळा दिसतो राव तुम्ही.
ए चित्त्या, म्हणजे तुला म्हणायचं का आम्ही काळे आहे का? हा होय रे.
होय दादा, म्हणून तर बोलतोय.
ए चित्त्या, अरे तू मला काळ म्हणतो, अख्ख्या गावात माझ्यासारखं गोरं कोण नाही आणि तू मला काळ म्हणतो? हा
होय दादा, बाजारात आहे ना क्रीम आले, क्रीम गोर व्हायलासाठी.
खरं काय चित्त्या?
मग हा
केवढं क्रीम?
अरे दादा, बाजारमध्ये क्रीम आले 2000 रुपयाला क्रीम आहे, 2000 रुपयाला.
मग असू दे की 2000ला नाही तर 3000ला, माझ्याकडे काय पैशाची कमी आहे का? हा हो चित्त्या, कुठे भेटते ती क्रीम? मग जा की घेऊन ये की.
अरे दादा, सांगायची गरज आहे का? क्रीम आणलंय की, दाखवू का? हो.
अरे बापरे, ही होय ती क्रीम?
मग
ही क्रीम लावून गोरं होतं काय?
मग दादा लेच गोर.
खरं काय?
आता मग काय
ही क्रीम लावल्या गोरं होतं?
मग
बर, मग लावायला पाहिजे ही क्रीम. मग ही क्रीम लावून मी गोरा होईल आणि माझी गिनीज बुकात रेकॉर्ड होईल.
होय दादा. मग दादा 2000 दे की क्रीमच.
अरे धर की मग.
होय दादा, 500 दिलंय.
अरे मग देतो की बाकीचे पैसे तुला, माझ्याकडे काय पैशाची कमी आहे का? हा
आईला आम्हाला माहिती आहे तुमच्याकडे पैसे किती आहेत. आता काय आपल्याला 5 रुपयाचं क्रीम आहे, आम्हाला 500 भेटल्यात. चला.
खास नॉन व्हेज खवयांसाठी आजचा दिवस आहे खास, काही बनवूया झकास. तर विचार नका करू आणि चला आता जाऊया समाधान चिकन, फिरोज शेख यांचे समाधान चिकन सेंटर. स्वच्छ व ताजे चिकन मिळण्याचे एकमेव ठिकाण, जय भवानी चौक, Kashti. Proprietor Firoz Shaikh. Mobile number 9960210510.
Palkude, ते विलासची बांधावरती भांडणं झालते, ते मिटले का?
हो साहेब, दोघांनी पण माघारी घेतली.
बरं झालं, बरं झालं म्हणायचं, नाहीतर दोघांनाही विनाकारण त्रास झाला असता.
तुम्हीच त्यांना समजून सांगितलं वाटतंय.
तो विलास आला होता तक्रार करायला, मीच त्यांना समजावून सांगितलं. तक्रार घेतली असती तर दोघांना त्रास झाला असता, वर्षानुवर्षे केस चालले असते
हो साहेब, अगदी बरोबर आहे हे.
आणि केस बरोबर पैसे गेले असते आणि एकमेकाचे कायमस्वरूपी शत्रू झाले असते. हॅलो, हा मी PSI Avinash Mohite बोलतोय. जय हिंद सर. हो बोला ना सर. हां, गृहमंत्री साहेब. हा का, ठीक आहे सर. हो हो, मी स्वतः हजर राहतो. हा सर, ठीक आहे. जय हिंद सर. जय हिंद सर.
काय झालं साहेब?
गृहमंत्री साहेब थोरल्या सावकारांच्या बंगल्यावरती येणार आहेत.
मग आपल्याला तर हजर राहावं लागेल.
हो, काही गोष्टी गृहमंत्र्यांच्या कानावर पण घालायच्या आहेत, बसून चालणार नाही.
हो सर, चला मग.
हो चला चला.
ए रखमा,
बोला की तुम्ही काय म्हणताय?
अरे शाळेत जावं लागल, पोरांचं उरक.
उरकते ना व.
आणि ती दाखला पण दे जन्म तारखेचा पोरांचा.
बर बर देते मी आता, उरकते त्यांचं, उठवते त्या दोघांसनी बी. तुम्ही जरा वाईस जेवून घ्या.
अरे भूकच नाही लागत अजिबात. एकदा पोरं शाळेत घातली ना म्हणजे टेन्शन राहायचं नाही.
अहो ते हाय खरं, पण जरा पोटाला पाण्याला बघायला नको.
खाऊ थोड्या वेळाने, मी वाईस जरा जाऊन येतो बाहेरून, तर तू पोरांचं उरकून ठेवू.
बर बर मी सांगते दोघांसनी बी आवरायला.
हा
या तुम्ही जाऊन.
हा लवकर. हा विठ्ठला विठ्ठला.
ए पोरांनो उठा बरं, कवर झोपत आहे, चला शाळेत जायचं ना व. ए पिलू पिले चल उठ, चला उठा उठा उठा, शाळेत जायचं आज, उठा उठ पिले उठ, चल चल बाई चला चला उठा, आवरा, दात घासा, आंघोळ्या करा, उठा आबा येतील आता, पळा. बेगी बेगी आवरून घ्या, आता आबा येतील. शाळेत धिंगाणा करायचा नाही, मास्तर जी म्हणाल ते ऐकायचं. बघू. ये ना पिले, चल हो इकडे चल, तुझं आवरून बर का ग. तू पण त्याच्याकडे लक्ष ठेव भावाकडं, ते पिल्याला येडा आहे.
हा. हम्म. ए काही काय ठेवतो रे?
हा भांडणं करू नका, शाळेत अभ्यासाकडे लक्ष द्या. बघू इकडे, भांडणं करू नका.
जाऊ.
आबासनी येऊ दे ना.
रखमा, उरकलं का पोरांचं?
होय होय धनी, दोघांचं बी आवरलंय बघा, समजा उरकून ठेवलंय.
हा आलं.
शाळेत जायचं ना
हा.
पिले, शाळेत जायचं बर का.
हा.
हो काही जन्माचा दाखला पण न्या.
बरं झालं ध्यान केलं, नाही तर चक्करच झाली असती.
येऊ काय मग मी शाळेतून?
हा या, पण ती जपून ठेवा दाखला.
हा चला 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 पोरांनो चला.
मला खाऊ, मला पण.
हा घेतो खायला, हा घेतो खायला घेतो, शाळेतून येताना घेऊ. हा चला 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 <laughs> चला चला चला
हा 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 चला.
मास्तरांना त्रास नका देऊ.
अग, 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 अग.
बरोबर देत नाही देत.
चला चला चला
ओम एजन्सीज आपल्या घराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या tiles, granite, marble, stone trading and wholesaler अधिकृत विक्रेते मिलेनियम स्टाईल्स, नगर 2 रोड, काष्टी, बळी बाजारासमोर, Kashti. Proprietor Mahesh Paspute. Mobile number 9155989898.
आले आले धनी आले बर का.
चला चला पोरांनो चला.
आबा, आम्हाला तर आता शाळेत घेतलंय, 2 दिवसांनी शाळेत जावं लागल.
हा
नवीन पुस्तक, कापड मस्त पैकी.
हा घ्यायचेत घ्यायचेत सगळं घ्यायचेत घ्यायचेत घ्यायचेत.
या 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 धनी, बसा बाई बसा, मी पाणी बिणी आणते, बसा.
आबा, आता आम्ही जातो ना खेळायला.
औ जा जा जा.
चल चल.
ए उन्हात खेळू नका रे.
बरोबर बरोबर.
धनी काय झालं हो, लय काळजी दिसताय.
अरे पोरांना घेतलंय मास्तरांनी शाळेत.
मग काय एवढी काळजी पडली?
अरे पण आता त्यांना वया पुस्तक कापड नवीन घ्यावं लागते की रे.
घेता येईल की मग.
पायका तर नाही ना आता.
अहो नका काळजी करू, मी 500 रुपये मागं टाकले ती देते तुम्हासनी.
अरे त्या 500 रुपयाने काय होणार आहे? 2-2.5 हजार रुपये तरी लागते नी.
एवढं?
हा मग दोघांचं घ्यायचं म्हणल्यावर मी त्या शिरपाकडं बघतो ना जाऊन भेटत्यात का.
बर काय करा, त्या भाऊजींकडे बघा, नाही तर मग आपलं माळवं घेऊन जावा. माळवं इकून काय होतंय ते बघा.
बरं बघतो माव्याचं काय होत्यान ती, आधी त्याच्याकडे जाऊन येतो, त्याला मागतो मग काय म्हणतोय ती बघू.
चालतंय चालतंय बघा मग. आता घातले ते शाळेत म्हणलं काहीतरी करावं लागेल ना हो.
हा येऊ का मग मी त्याच्याकडे जाऊन?
हा हा या.
विठ्ठला.
आता मग ओळख झाली तर शिक्षक आहे माझी.
ए शिरपा,
या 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 या.
अरे काय निवांत बसलाय?
का बसलोय, आताच काम करून आलोय रानातून, तवा टेकलोय.
बर.
तवा ये, काय काम काढलंय?
अरे आलो तुम्हाला जरा गप्पा मारावा जरा.
बर बस की मग.
बर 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 बर, ठीक.
काय चाललंय?
काय नाही बुवा, निवांत आहे.
त्या रानात सारं वडलं आणि इथं उन्हाला आपलं सावलीला बसलोय इथं.
बर. अरे मी बी आता रानामध्ये काय केलं माहिती आहे का, मस्तपैकी पेरणी बिरणी केली. हा, आणि जरा म्हणलं चला जाऊन यावा जरा शिरपाकडे काय चाललंय काय नाही बघून यावं म्हणून आलो होतो तुझ्याकडं.
हा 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 हा, बरं आहे बरं आहे बरं आहे.
अरे शिरपतराव, त्या धाकट्या सावकाराच्या रानामध्ये बकरे चारायला आले होते.
बर, मग काय झालं?
मी त्यांना सांगितलं होतं बकरे इथून हलवा, धाकटे सावकार लय बेकार आहेत.
हा, मग आले का नाही मग धाकटे सरकार?
अरे बाबा, एवढं योगायोग मी सांगायला आणि ते तिथे यायला, काय सांगायचंय आता.
अरे बापरे, मग काय झालं? मग तर लय मारला असेल मेंढपाळाला.
अरे बाबा काय सांगायचं तुला, मारलं नाही पण ते धाकट्या सावकार आल्यानंतर त्या गरिबांचे दोन बकरे नेले ना बाबा त्यांनी.
हा. अरे बापरे, अग ग ग ग ग ग ग, मग तर लय वाईट झालं बाबा.
आता काय करणार त्याला.
अग ग ग ग ग, लय वाईट झालं बाबा.
हो, वाईट झालं हे सगळे तुमच्या मनाने, पण मी त्या धाकटे सावकाराचे पाय धरले, त्या गरिबाचे मेंढरं सोडा बाबांनो, काही नका करू, सोडा, पण नाही ऐकलं त्यांनी.
हा. अरे बाबा, लय वाईट झालं बाबा. आणि मग काय केलं?
आता मग आपण गरीब माणसं आहेत दादा, आपण काय करणार.
हा हा, बरोबर.
मग त्या मेंढरावाल्यांची समजूत काढली, हा, पण मला पाया पडलो त्यांच्या, पण ती नाही ऐकलं त्यांनी.
हा हा हा
मग आता काय केलं पाहिजे?
हा, काय करणार आहे आपण, बरोबर आहे बाबा. अरे बाबा.
बरं येऊ का?
हा, ये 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 ये.
येतो मग आता काय आहे.
हा, लय वाईट झालं बाबा रे, काय खरं नाही.
या गृहमंत्री नवनाथराव कोलटकर साहेब या.
नमस्कार सावकार.
नमस्कार नमस्कार, बसा. साहेब कुठे?
ओके.
ए बिबट्या, पाणी आण रे.
येस साहेब.
साहेब पाणी.
नमस्कार थोरले सरकार.
नमस्कार नमस्कार. ते आता नमस्कार चमत्कार राहू द्या ते. आता तुम्ही आमच्या गरीबाकडे कसं येणं केलं?
अहो तुम्ही गरीब आहेत का सावकार? तुमच्यामुळे तर पक्ष उभा आहे आणि तुमच्या आशीर्वादानं तर आम्ही मंत्री आहोत.
<laughs> नशीबच म्हणायचं आमचं, तुमच्या लक्षात राहिलं ते.
मोबाईल काष्टी. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व mobile accessories, headphone, solar lamp व सर्व कंपन्यांचे सेकंड हँड मोबाईल होलसेल दरात मिळतील. तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी लागणारे कॉलिंग टॅब फक्त 2000 रुपयामध्ये उपलब्ध. मोबाईल व टॅब कुठेही मिळणार नाही अशा दरात. एक वेळ अवश्य भेट द्या. मालिक mobile Kashti, proprietor Imran Tamboli. Mobile number 8888242435, Indraprastha complex, Kashti.